वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई यांनी बुधवारी तेरा नोव्हेंबर रोजी आमदार शिवेंद्राजे भोसले यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला आहे अंतर्गत असणाऱ्या मतभेदामुळे आपण वंचित बहुजन आघाडी पदाचा राजीनामा दिला असून सदर राजीनामा नेते प्रकाश आंबेडकर यांच्याकडे पाठवला असून यापुढे आपण भाजपचे काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले वंचित देसाई आज दिना तेरा अकरा वीसशे चोवीस रोजी माननीय शिवेंद्रराजे भोसले आमदार इथले आणि सध्याचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश केलेला आहे त्यांनी मला आज प्रवेश दिला असला तरी औपचारिकदृष्ट्या फडणवीस साहेब पंधरा तारखेला कराडला येत आहेत त्या तारखेला माझा त्यांच्या हस्ते पक्षप्रवेश होणार आहे आणि पक्षाची एखादी चांगली जबाबदारी त्यांनी तुमच्याकडे देऊ अशा प्रकारचं आश्वासन मला दिलेलं आहे त्यामुळं मी आजपासून वंचित बहुजन आघाडीच्या पदाचा राजीनामा देऊन मी भारतीय जनता पार्टीचा आणि शिवेंद्रराजे भोसले यांचं काम मी सुरू केलेलं आहे आणि म्हणून मला आमच्या असणाऱ्या अंतर्गत हेवेदावे मतभेद यांना कंटाळून आणि माझ्या का वैयक्तिक काही अडचणीचा विचार करून मी हे पद सोडलेलं आहे माझा कोणाही आकस नाही आतापर्यंत पक्षानं दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि पुढील वाटचालीत मला भारतीय जनता पार्टीमध्ये चांगलं एक लोकसंग्रह मिळेल आणि लोकांचा मला साथ मिळेल अशा प्रकारची अपेक्षा करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र